नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा vlog आहे प्रयागराज महाकुंभ 2025चा. तर आम्ही निघालो आहोत प्रयागराज महाकुंभला. तर आम्ही पुण्यावरनं दररोज प्रयागराजसाठी एकच ट्रेन आहे आणि त्यासाठी तिकीट पण अवेलेबल नव्हते, म्हणून आम्ही मुंबईवरून तिकीट बुक केले. तर आम्ही शिवशाहीने गेलो मुंबईला. पहिले दादरला उतरलो, दादरवरून CSTला गेलो आणि 4 तास अगोदर आम्हाला कळालं चार्ट प्रिपेअर झाल्यानंतर की आमचे तिकीट कॅन्सल झाले, कारण आमचे तिकीट होते फर्स्ट क्लासचे आणि फर्स्ट क्लासमध्ये जास्त सीट्स नव्हते आणि आमची वेटिंग नंबर होता 3 आणि 4. तर त्यामुळे आमचे तिकीट काय म्हणजे कन्फर्म झाले नाही, ते कॅन्सल झाले. तर आम्ही ठरवलं की आपण जनरलने जाऊयात, पण जनरलनी खूप मोठी लाईन होती डब्यामध्ये बसण्यासाठी, तर जनरल डब्यामध्ये बसण्यासाठी. आणि जी मागे जी चेंगराचेंगरी झाली त्यासाठी प्रशासनाने हे सर्व त्यामध्ये बदल केले की लाईन करून ते एकेकाला डब्यामध्ये सोडायचे. तर अशा प्रकारे होतं. तर आम्हाला ऐन वेळेवरती कळालं की इथे ही लाईन आहे, तर आमची ती ट्रेन गेली. त्यानंतर आम्ही सेकंड ट्रेन जी होती 12:15ची 15 तारखेची, तर आम्ही जनरलचे तिकीट काढून ट्रेनमध्ये बसलो. तेव्हा जीव भांड्यात पडला की आता फायनली आपलं प्रयागराज होणार. पण जनरल डब्यामध्ये म्हणजे एवढे भांडणं ते जागेसाठी, कारण जागाच नव्हती. बरेच जण उभा राहून गेले, पण सर्वांची खूपच कमाल समजावी लागेल की कसे बसे करून म्हणजे बरेच जण प्रयागराजला गेले आणि स्नान केले. पुण्यावरनं मुंबईमध्ये जनरल डब्यामध्ये बसण्यापर्यंतचा जो प्रवास आहे तो मी शूट नाही करू शकले, कारण खूपच गोंधळ उडाला होता. माहिती नव्हतं आपण प्रयागराजला जाऊ शकेल पण की नाही, कारण तिकीटच कन्फर्म नव्हते. पण फायनली आम्ही प्रयागराजमध्ये पोहोचलो. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे इथे. आणि हे फायनली आम्ही प्रयागराज येथील नैनी स्टेशन येथे पोहोचलो आणि ते पोहोचलो आम्ही सकाळी 3:30 3:45च्या दरम्यान प्रयागराज येथील नैनी स्टेशनला. त्यानंतर आम्ही पुढे गेलो याच्या रिक्षासाठी. तर हे वरती बघू शकता तुम्ही, हे सुंदर असं ब्रिजवरती खूप सुंदर अशी पेंटिंग केली आहे. तुम्ही बघू शकता. महाकुंभमधील सर्व दृश्य इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे ह्या चित्रांद्वारे. तर आम्ही मुंबईवरून निघालो होतो 15 तारखेला, 15 फेब्रुवारीला रात्री 11:45च्या दरम्यान. तर आम्ही 16ला दिवस आणि रात्र पूर्ण वेळ रेल्वेमध्येच होतो. त्यानंतर 17ला आम्ही सकाळी पहाटे 2:45, सॉरी 3:30 ते 3:45च्या दरम्यान नैनी स्टेशनला पोहोचलो प्रयागराज येथे. त्यानंतर आम्ही म्हणजे आम्हाला जवळपास 28 ते 29 तास लागले प्रयागराज येथे पोहोचण्यासाठी महाराष्ट्रावरनं. जवळपास 1400 किलोमीटर एवढे अंतर, एवढे एवढे दूर आहे. तर म्हणजे खूप ठिकाणावरनं ट्रेन प्रयागराज येथे येत आहे. तर त्यामुळे रेल्वेचे ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी त्यांनी प्रत्येक रेल्वेला ते एक 5 किलोमीटर किंवा 10 किलोमीटर अगोदरच प्रयागराजच्या अगोदर 5 ते 10 किलोमीटर अगोदरच थांबवून ठेवून एक एक ट्रेन अशी समोर सोडत आहेत, जेणेकरून स्टेशनवरतीही गर्दी होणार नाही, चेंगराचेंगरी होणार नाही किंवा काही ॲक्सिडेंट होणार नाही. त्यामुळे ते एक एक ट्रेन हळूहळू सोडत आहेत. तर आमची ही ट्रेन 2 तास अगोदरच, 2 तास थांबली होती प्रयागराजच्या 10 किलोमीटर अगोदर. त्यानंतर आम्ही निघालो ऑटोसाठी. तर आम्हाला माहिती होती ऑटोचे चार्जेस 50 ते 150पर्यंत घेतले जातात साधारणतः, म्हणजे 50 रुपये चार्जेस आहे नैनी स्टेशनवरनं प्रयागराजच्या संगमावरती जाण्यासाठी. पण सकाळची वेळ होती, 4 वाजले होते आणि आमच्याकडे छोटं बाळही होतं, त्यामुळे आम्ही 150 रुपये पर पर्सन एवढे चार्ज देऊन निघालो आणि संगमावरती पोहोचलो. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, म्हणजे रोडवरती सकाळच्या 4 वाजेचे हे दृश्य आहे. सकाळी 4 वाजता गाड्याही तेवढ्याच आहे, माणसंही तेवढेच आहेत आणि खूप गर्दी. बरेच जण बस करून आपापले स्वतःची व्हेकल घेऊनसुद्धा इथे आलेले आहेत. तर आणि काही काही जण टू व्हीलरवरती सुद्धा जातात. टू व्हीलरवालेही 50 रुपयेच एवढे चार्ज घेतात. आम्ही सुरुवातीला विचारलं तर तेव्हा आम्हाला एका ऑटोवाल्याने पर पर्सन 1000 रुपये एवढे चार्जेस सांगितले, पण आम्ही ऑलरेडी सगळी कल्पना घेऊन निघालो होतो, त्यामुळे आम्हाला माहिती होते की पर पर्सन 50 ते 150 रुपयापर्यंत साधारणतः घेतात. तर सकाळची वेळ असल्यामुळे आम्ही पर पर्सन 150 रुपये एवढे चार्ज दिले आणि त्यानंतर आम्ही गेलो. हा महाकुंभ मेळा 144 वर्षानंतर आला आहे, त्यामुळे याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तुम्ही बघू शकता गर्दीमध्ये सर्वच वयोगटातील व्यक्ती आहेत, लहान मुलंही आहेत, म्हातारी माणसंही आहेत, सर्वच लोक.